इंडिया वर्सेस ऑस्ट्रेलिया तिसरी कसोटी. आता आपल्याला पहाटे उठावे लागणार. तर किती वेळेला हा सामना सुरू होणार आहे, या सामन्याची टाईम किती आहे, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यातील सध्या सुरू असलेल्या पाच कसोटी सामन्याच्या मालिकेतील तिसरा सामना आता जवळ आला आहे. तिसरा सामना 14 डिसेंबरपासून गाबाच्या ऐतिहासिक मैदानावर खेळवला जाणार आहे. टीम इंडिया ऑस्ट्रेलिया दौऱ्यावर पोहोचली तेव्हा या दोन्ही संघामधील पहिला कसोटी सामना भारतीय वेळेनुसार सकाळी 7:30 वाजता सुरू झाला होता. पहिल्या दिवशी नाणेफेक अर्धा तास आधी झाली होती. यानंतर दुसरी कसोटी दिवस दिवसरात्र असल्यामुळे ती पिंक बॉलने खेळली गेली. त्यामुळे हा सामना भारतीय वेळेनुसार सकाळी 9:30 वाजता सुरू झाला होता. इथेही नाणेफेक अर्धा तास आधी म्हणजे 9 वाजता सुरू झाली होती. कारण आता बदललेल्या वेळेत सामना होणार असून पहाटेच सामना सुरू होईल. भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यातील तिसरा कसोटी सामना पाहण्यासाठी भारतीय चाहत्यांना पहाटे उठावे लागणार आहे. गाबा येथे होणारा तिसरा सामना पहाटे 5 वाजून 50 मिनिटांनी सुरू होणार आहे. पहिल्या दिवशी नाणेफेक त्यांच्या अर्धा तास आधी म्हणजे टॉस 5 वाजून 20 मिनिटांनी होईल आणि सामना 5 वाजून 50 मिनिटांनी सुरू होईल. तर आपणास लवकर उठावे लागणार आहे. आता हिवाळा हंगाम आहे आणि लोक सहसा सकाळी उशिरा उठतात. अशा परिस्थितीत जर तुम्हाला मॅच पाहायची आवड असेल तर तुम्हाला सकाळी लवकर उठावे लागेल. तर आपण लवकर उठाल का आणि भारत ऑस्ट्रेलिया तिसरा कसोटी सामना पाहाल का? तर मित्रांनो, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनलवरती आपण नवीन असाल तर अशाच अपडेटसाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.